मन मंदिरा गजर भक्तीचा.
वाढावे संतान, लेकरं व्हावेत असले महाराज, नाही तर उपयोग काय महाराज. त्या नांदेडकडे एकदा आम्ही कीर्तनाला गेलो, एका बाईला बारा लेकर, आपल्याला काय घ्यायचं काय पण मावशी म्हणलं, मावशी हे सगळा कारखाना तुमचा? ती म्हणली हो महाराज. म्हणलं खरं आहे, पण झोपी घाला टायमाला नाव कसे लक्षात ठेवतात? ती म्हणली महाराज मी तुमच्या पुढची आहे, यायचे नावच मी असे ठेवलेत, जानेवारी फेब्रुवारी मार्च डिसेंबर, काय उपयोग आहे? आपलं मागणं हे महाराज, लेकर बाळ द्या, वाढावे संतान गृह व्हावे धनधान्य, हे सगळा प्रारब्धाचा खेळ आहे महाराज सगळा. हा, बायको चांगली मिळणं हे बी नशिबातच लागतं. हा. नशीब असल्याशिवाय बायको धरणात मिळते का? आणि त्यातली त्या चांगल्या माणसाला का चांगली बायको मिळत? कोण म्हणलं नाही ते मिळतच नाही. आणि त्यातली त्यात महाराजाला तर कवाच कोण म्हणलं नाही मिळतच नाही महाराज. हो, चांगल्या माणसाला कवाच नाही महाराज. हो, कीर्तनकार महाराजाला तर कवाच नीट मिळणार नाही, त्याला भाग्यच लागतं. मी म्हणत नाही कीर्तनकारालाच मिळत नाही असं नाही, पण पुण्यच करावं लागतं. लोक म्हणतात रावण लय येटगळ होता, तुलाच अक्कल नाही येटगळ. अहो रावणाची बायको इतकी विद्वान मिळाली होती आणि सुंदर बी तितकीच होती. इतिहासात एकवीस स्त्रिया सुंदर झाल्या, त्या फक्त बाळू महाराज गिरगावकरच्या मुखातूनच ऐका, आपल्या नाही. आणि त्याच्यामध्ये मंदोदरीचा चौथा क्रमांक होता. सुंदर स्त्री त्याला म्हणायचं, जरा नीट ऐका, सुंदर स्त्री त्याला म्हणायचं ज्या झाडाला कधीच पान फुल फळ लागत नाही, त्या झाडाखाली जर सुंदर स्त्री गेली तर तनुगंधान माल्यान ज्या येते त्याला पाकळ्या फुटाव्या, याला म्हणते सुंदर स्त्री. आपल्या बाया कापसात गेले तर पाते गळते. रामकृष्ण कसलं एवढं होतं महाराज, काय किती सगळं वैभव होतं महाराज, इतकं सुंदर ते नशीब लागतंय महाराज. लेकरू चांगलं व्हायला नशीब, हे प्रारब्धाच्या गोष्टी येतं, ह्या देवाला कधी मागायचं नाही महाराज, ह्या मिळणारच आहेत आपल्याला. आपलं नशीब असेल तर मिळणारच आहे. गृही व्हावे धनधान्य वाढावे संताने, देवाला मागायचं नाही. कारण देवाला अशी विचित्र खोडे महाराज, माणूस चांगलं काहीतरी करायला लागला की देव त्याला मध्ये असं काहीतरी त्याला जाळं टाकते आणि त्याच्यात फसून टाकते. कोणाला? माणसाला. आता हे संसाररूपी खेळणं आपल्यापाशी देवाने दिले, नादी लावण्याकरता का अंग काढून घेण्याकरता? संसारात आपल्याला संसार बघा ना तुम्ही, सगळे माणसं आपोआपल्या याच्यात मग्न आहेत महाराज, कोणीच कोणाला बोलत नाही. आता हे मोबाईल आल्यापासून महाराज माणसं इतके बिझी येतो, इतके बिझी येतो, काही काही तर महाराज एकटेच हसत येत, एकटेच हसत येत, कोणीच कोणाला बोलत नाही महाराज. माणसाला तुम्हाला सांगतो, बोलणं संपलं, सगळं संपलं, माणसं अशी बिझी झालीत महाराज, सगळे मग्न झालेत. कोई किसी में मगन, कोई किसी में मगन, जिसका हुआ लगन वो उसी में मग्न झालेत महाराज सगळे माणसं. का संसाराने खेळणं दिलंय महाराज संसारमध्ये देवाने, गुंतून बसलेत महाराज. पण खानदानी भक्त संसारात गुंतत नसते. हा महाराज म्हणले राजहंस कुठं पाणी प्याला का? नेले राजा हंसे पाणी काय,
नेले राज
हे सिद्धी लावी पिशे कोण तया पुशे,
सिद्धी लावी पिसे कोण तया पुशे, हा सिद्धी लावी पिसे कोण तया पुशे,
बाबा नेले राजहंस पाणी काही. राजहंस पक्षी कधी पाणी पितो का? पितय का? राजहंस काय पितय? दूध पितय. कोण कोण? राजहंस. बरं, पाणी टाकून दूध पितो का बिना पाण्याचे आणतो? कोण? राजहंस का? हा? राजहंसापाशी महाराज पाणी टाकलेलं दूध द्यायचं. शिवराज महाराज ते काय करताय माहितीये का? पाणी बाजूला सरकीत आहे आणि निवडून त्यातला माल हाणतोय. कोण? राजहंस. तसले राजहंसाच्या जातीचे संत असते. हे असलं गबाळाच्या नादी लागत नाहीत आणि तुम्ही बी पडू नका. आणि
गबळाचे भरी
येथे आहे थोरी नागवन,
आहे थोरी नागवन, आहे थोरी नागवन,
आणि नका पडू गबाळाचे, ते नादीत लागत नाही. ह्या पका एखाद्या आईला जर दोन लेकरं असतील आणि आई जर स्वयंपाक करीत असेल आणि दोही लेकरं जर रडायला लागली तर आई एकाला काय करते? खुळखुळा देते आणि एकाला भावली द्यायला बघते. पण ते एक लेकरू खुळखुळ्यात गुंग होतंय, मग्न होतंय, पण दुसरं लेकरू म्हणतंय आई ते खुळखुळ्यात मग्न व्हायला मी काय राम्या नाही, मला मात्र कोण पाहिजे? तूच पाहिजे. खुळखुळ्यात रमणारे बरेचसे भक्त आहेत महाराज. आता हे मठात रमिले, संस्थांवर रमिले, दिंड्या काढायला लागले, ट्रावेसनी लोक तिकडं न्यायलेत, अर्धे मारून आणायले, हे गुतून टाकलेत ना हे लोक. हा महाराज म्हणले गुतीले हे असले. हा पण साधू संत म्हणले इकडं तो गुतीले असतील, पण हे रिद्धी सिद्धी हे मठन फटन हे याच्यात गुतायला आम्ही काय येडे आहेत का? अरे रिद्धी सिद्धी देशी आम्ही चुंबळी न हो.
हो तैसी आम्ही चुंबळी न हो तैसी, आम्ही चुंबळी न हो तैसी.
माणसाने गुतायचं नाही महाराज. मोकळा माणूस राहिला तर त्याचा परमार्थ होते महाराज. माणूस मठाव बसला की लोकांची गर्दी झाली लगेच बाबा. आणि मग हे महाराज लोक अर्ध्यातच मरायलेत कोण माहिती तुम्हाला? लोक म्हणते हाय लय भारी कार्यक्रम होता होता याचा, पण कस काय खाली आला? त्यांनी नाही आणला, हे लोकांनीच आणला. कुणी आणला? आता मला सांगा बाबा, तुम्ही आता मी कीर्तन करायलो, पुण्य करायलो का पाप करायलो? पुण्य. मग आता मी कीर्तन करून पुण्य कमवायचं आणि तुम्ही आमचं दर्शन घ्यायचं, आमचं पुण्य तुम्हाला. म्हणजे आम्ही कीर्तन करून पुण्य कमवायचं, तुम्ही आमचं दर्शन घ्यायचं, आमचं पुण्य तुम्हाला द्यायचं आणि तुमचं पाप आमच्या बोकांडी द्यायचं.
याच्या पलकड दुसरं काय? मग लोक म्हणतात महाराज लोक काऊन बिघाड्यावणी करायले, ते नाही बिघडले, तुम्ही बिघडले. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
महाराज या लोकांपासून जरा सावध राहिलं पाहिजे महाराज. हे माणसाला घात करण्याकरता लोक किती चढविते आणि किती खाली आणते याचा भरोसा नसते महाराज. पुण्य संपत आहे महाराज. आपण एखाद्याला आशीर्वाद दिला, आपलं पुण्य खालास होतंय आणि त्याला लाभ होतोय महाराज. हो, कारण महाराज वाचेतून बोलून दाखलं तुकाराम महाराज म्हणले सरकत आहे. बोले चाले वाचा शय मागिल्या तपाचा, शय मागिल्या तपाचा,
क्षय मागिल्या त्या पाका.
तपाचा.
बोले चाले वाचा, क्षय मागिल्या पाका, क्षय मागिल्या त्या पाका,
भले भले. त्याच्यामुळं मागताना हुशारीने देवाला मागायचं, फसायचंच नाही महाराज. काय काय आज बी असे जुने वार करीत महाराज, ते काही गोष्टीला नाही तर नाहीच मान्य करीत महाराज. अहो, मेले तरी ते म्हणते नाही आमचंच खरं, कारण ते कट्टर देवाचे भक्त आहेत. आपल्याला कोणापुढे बी हात पसरायला लागतो का? आपलं तितकी भक्ती नाही ना महाराज. आज बी काही माणसं असे आहेत महाराज, ते षष्टीला गेले म्हणजे गेले, काय काय नाही गेले. मग हे खरे आहेत का खोटे आहेत? खोटेच मानावं लागते ते. जे जाऊन आले ते खरे आहेत. कितली बी संकट येऊन कसलं बी ओपन देवाचं दर्शन झालंच. असले भक्त रमत नाहीत कशात बी, कारण देवाला नादी लावून द्यायची सवय, चाळवून ठेवायची सवय. आहो पांडुरंगे
पंढरीचे
पंढरीचे निवासे, लावोनिया आसे चाळवून ठेविले, लावोनिया आसे चाळवून ठेविले. काय मजा आहे महाराज. तिघ जण चाळविले, किती जण? त्याच्यात एक जण शहाणा माणूस होता आणि दोघ जण बारकाले लेकर होते. बघा बरं का, बारकाले लेकर दोन होते आणि एक शहाणा माणूस नादी लावलाय. सामान्य गावातला नाही, नाणे गावातला नाही, बुटे गावातला नाही, देवगावातला नाही, लंकेतला होता. कोण?
बिभीषण.
हा, कोण होता? शहाणा होता. मनशी बिभीषण शहाणा, परी तो महामूर्ख
मूर्ख जाना परितो महामूर्ख जाना, परितो महामूर्ख जाना.
जाऊ.
भाव धरिता या तारील पाषाण,
भावधरी तया तारील पाषाण, भावधरी तया तारील पाषाण,
दुर्जना सज्जन काय करी,
दुर्जना सज्जन काय करी, दुर्जना सज्जन काय करी,
फक्त काय पाहिजे? भाव धरिता या तारील पाषाण. पाषाण म्हणजे दगड. नाहीतरी सगळ्या गावातल्या मंदिरातल्या मूर्त्या कशाच्या असतात? दगडाच्याच आहेत. कोण्या बी गावात कशाच्या मूर्त्या आहेत? दगडातच पावर येते महाराज. कशामुळं? चैतन्य आलं. नाही तर महाराज दगडात पुन्हा देव बनतो संदीप महाराज. पण आपण देवाचं तुम्हाला सांगतो दर्शन घ्यायला ज्या पायरीवर पाय ठेवून जातो ना तो तरी काय दगड, आणि ज्याच्याकडे चाललो तो तरी काय पाषाणाचा देव पाषाण पायरी,
पाषाणाचा देव पाषाण पायरी,
पाषाणाचा देव पाषाण पायरी,
पाषाणाचा देव पाषाण पायरी,
एका पूजावरी एक पाय,
एका पूजावरी एका पाय, एका पूजावरी एका पाय.
दगडाचीच जर दोन्ही तर माणसं एकावर पाय देत आणि एकावर डोकं ठेवतात महाराज. गणित कशाचं आहे? गुणाने माणूस जरा लाभला ना त्याचा सगळे जे जयकार करतात महाराज. आता हे संदीप महाराज, शिवराज महाराज, संतोष महाराज, आमचे तुळशीराम महाराज, दिगंबर महाराज हे बोलिलेत आपण कशा करता? याच्याकडे गुण आहेत म्हणून का अवगुण आहेत म्हणून? आ आणि आमच्यातला गुण नष्ट झाला तुम्ही आम्हाला जे आहे तरी घालता का? नाही नाही. वा वा वाटे जना तुका मने साठी गुणा, तुका मने साठी गुणा,
म्हणे साठी गुणा, तुका म्हणे साठी गुणा,
याच्याकडे सगळे लोक बघायले तिकडे काय
आ साठी गुणा.
वा वा वाटे जना आणि तुका मने साठी. माणसाचा अलंकार रूप आहे, रूपाचा अलंकार गुण आहे, गुणाचा अलंकार ज्ञान आहे, आणि ज्ञानाचा अलंकार क्षमा आहे. नरस्य भरणम रूपम, रूपस्य भरणम गुणः, गुणस्य भरणम ज्ञानम, ज्ञानस्य भरणम क्षमा. माणूस दिसायला लय रूपवाने पण गुण नाही, काय चाटायचं? गुणवाने पण त्याच्याकडे ज्ञान नाही, काय उपयोगाच आहे का? अरे ज्ञान आहे पण कुठं गेलं तर फिसकटच. क्षमा बी पाहिजे सगळ्या गोष्टीनं स्वभाव. इतके धाबे आहेत महाराज रोडनी, एका धाब्यावर तरी नाव आहे का दुर्योधन का धाबा, बाबा का धाबा, दुर्योधन का नाही? काहून नाही माहिती घ्यायचे नाव सुद्धा लोक ठुत नाहीत महाराज. एवढे माणसं इथं बसले, याच्यात एकाच तरी नाव दुर्योधन आहे नाही बाबा, एकाच तरी नाव रावण आहे, एकाच तरी नाव शकुनी आहे. मग मंदिरात पती खेळतो तो कोण आहे?
एवढ्या इथं माता भगिनी एक एक हे बाईचं नाव काही काही मंथरा, कौशल्या. हे जे वाईट लोक वागले ना, त्याचे लोक वाईट नाव सुद्धा ठेवत नाहीत. हो, त्याच्यामुळे माणसाने वागावं, कशाची पूजा करावं. तुकोबाराय सुद्धा म्हणले, जे गुणवान जर आमच्याकडे आले तर त्याची आम्ही पूजा करू, आणि अवगुणी जर आले तर काठीने दंडन करू. अवगुणी दंडन गुणी पूजा.
अवगुणी दंडन गुणी पूजा, अवगुणी दंडन गुणी पूजा.
बाजूला विषय कुठून गेला? भाव. भाव असल दगड सुद्धा तुम्हाला काय करतय? तारतय. नाही नाही, भाव जर असल लाकूड सुद्धा तुम्हाला स्तंभी नारायण खांबावरी लात. नाही नाही, तुमचा भाव जर असेल माती सुद्धा तुम्हाला. द्रोणाचार्याने काय केलं? मातीचा काय केलं? एक एक लावेल काय केलं? मातीचा तो द्रोण केला आणि एक एक कोली अशी भाव फळला. महाराज म्हणले, पण काय होतं त्याचा भाव? भावाची ताकदच असली महाराज. फक्त तुमच्या जॉईंट खात्यामध्ये काय पाहिजे? भाव पाहिजे. आपोआप बिल निघते. आतमध्ये काय काय पाहिजे? खात्यात काय पाहिजे? जॉईंट खात्यामध्ये भाव. भावाची ताकदच असली देवाला खेचून आणते. कोण? तुका म्हणे भाव जवळी धरो आणि देव
जवळी धरुणी आणि देव, जवळी धरुणी आणि देव. तुका म्हणे भाव जवळी धरुणी आणि देव, जवळी धरुणी आणि देव, जवळी धरुणी आणि देव.
ताकद कोणाची? तुका म्हणे भाव जवळी धरून आणि देव. ताकद कोणाची? भाव बळे ये रवी. भावाची ताकद आहे महाराज. हो, भावाची. भावे बिना भक्ती, भक्ती बिना मुक्ती, भावे बिना भक्ती, भक्ती बिना मुक्ती.
भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती.
ए बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये रा.
बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये.
ए बळे विना शक्ती बोलू नये.
हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा,
हरी मुखे
म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा,
मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
भावाशिवाय भक्ती नाही, भक्तीशिवाय मुक्ती नाही, बळाशिवाय बळविना शक्ती. ज्याच्या अंगात बळ नाही त्यांनी फुगीरपणाच्या गप्पा करायच्या आ नाही. ज्याच्याकडे भाव नाही त्याला भक्ती, भावे विना भक्ती, भक्ती विना नुक्ती नाही, बळे विना शक्ती. भाव प्राधान्य महाराज सगळ्यात मोठा काय? देवा कारणे. म्हणून देवा या भावाला तडा जाऊ देऊ नको. दुसरी गोष्ट, तुझ्यात आणि माझ्यात काय पडू देऊ नको अंतर. तुझ्यात आणि माझ्यात ह्या पका सगळं जग आपल्याला तुम्हाला सांगतो वाईट म्हणू द्या, फक्त देवाने वाईट म्हणू नये. सगळ्या देवाने आपल्याला सोडून द्याव द्या, सगळ्या जगाने, फक्त देवाने सोडू नये. आणि एकदा जर तुम्हाला देवाने सोडलं आणि जगाने जरी धरलं, नसलेले दुःख आपल्या घरात येते. बघा प्रमाण.
मन मंदिरा गजर भक्तीचा.